तर सुशीलकुमार शिंदेंनी गौप्यस्फोट केल्यानंतर राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापुरात शिंदेंची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. मात्र या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचा दावा पाटलांनी केला. राजकीय चर्चा होईल तेव्हा कुणालाही कळणार नाही असं सूचक वक्तव्यही त्यांनी केलं. तसंच प्रणिती शिंदे या आक्रमक आमदार असून त्या आल्या तर त्यांचं स्वागतच आहे असंही पाटलांनी नमूद केलं.
त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडवून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बीजेपीने दिली की अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
ऑफर दिली ते नाव मी सांगणार नाही. काय हे गुप्त गोष्टी असतात, कसं सांगणार? मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय करू शकणार? She is mature.